Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
स्वतःला काँग्रेसी विचारांचे समजणारे आणि महात्मा गांधींचा विचारांचा वारसा सांगणारे सांगोला तालुक्यातील एक बाजारू शिक्षण सम्राट सध्या सतत महायुतीमधील नेत्यांच्या संपर्कात असतात. आयुष्यभर काँग्रेसमधील वरिष्ठ नेत्यांची हुजुरेगिरी करून मिळालेले संस्थानाचे साम्राज्य टिकवण्यासाठी आणि संस्थानांमधील भ्रष्टाचार लपवण्यासाठी सध्या ते महाशय सध्या खोबरं तिकडं चांग भलं या म्हणीप्रमाणे महायुतीमधील आजी माजी आमदारांच्या संपर्कात असतात. राज्यात आणि केंद्रात जेव्हा काँग्रेस पक्ष सत्तेत होता तेव्हा या महाशयांनी राज्य पातळीवरील अनेक महत्त्वाची पदे मिरवली आणि त्या पदांचा फक्त स्वतःसाठी यथायोग्य फायदा घेतला. आज मात्र राज्यात आणि देशात काँग्रेस पक्ष अडचणीत असताना सोयीस्कररित्या आपली वाट वाकडी करून हे महाशय वैयक्तिक संबंधांचे गोंडस नाव देऊन आजी माजी आमदारांची हुजेरीगिरी करत आहेत. सांगोल्यातील या बाजारू शिक्षण सम्राटाने शिक्षण क्षेत्रातही भ्रष्टाचार सुरू केलाय. आपल्या संस्थेत काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या पगाराला त्यांनी टक्केवारीची कात्री लावली आहे. विशेष म्हणजे एवढे करूनही हे महाशय आपण किती उत्कृष्टरित्या संस्था चालवतो याचे उपदेश इतरांना देत असतात. यांचे वागणे म्हणजे वरून कीर्तन आणि आतून तमाशा किंवा मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली असंच असल्याचं आता प्रत्येक सांगोलकरांनी ओळखलं आहे. सांगोला शहरात प्रत्येक मोक्याची शासकीय जागा हडप करून त्यावर आपले शैक्षणिक साम्राज्य उभा केले आणि हेच आपल्या उदरनिर्वाहाचे साधन आहे अशा आविर्भावात शिक्षणाचा गोरखधंदा सुरू केलाय. आपल्याच मर्जीतील आणि आपल्याच समाजाचे शिक्षकांचे संस्थेत भरती करून या शिक्षण सम्राटाने आपला जातीयवादी चेहरा जगाला दाखवलाय. शिवाय यांच्या संस्थेत चालणारा कारभार सांगोला तालुक्यात नेहमीच चर्चेचा विषय असतो. यांच्या संस्थेत अनेक वर्षापूर्वी झालेले अनेक काळे कारनामे आजही येथील लोकांच्या आठवणीत आहेत. राजकारण राहूनही या महाशयांनी स्वतः निवडणूक न लढवता नेहमीच कार्यकर्त्यांची घरे जाळण्यावर भर दिला आणि स्वतः मात्र प्रत्येक ठिकाणी मागच्या दाराने जाणं पसंत केलं. सांगोला शहरात प्रत्येक पक्षात लुडबुड करणारे या बाजारू शिक्षण सम्राटाला आता सांगोला तालुक्यातील जनतेने चांगलंच ओळखलंय. खलनायक निळू फुले यांच्या व्यवसाय बंधू खलनायक प्रेम चोपडा. शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेला आणखी एक खलनायक सांगोला तालुक्यात चांगलाच परिचित आहे. याच खलनायक निळू फुले यांचा हा बाजार बाजारू शिक्षण सम्राट व्यवसाय बंधू आहे. दोघेही शिक्षण क्षेत्राला कलंक आहेत. यांचं बोलणं आणि वागणं नेहमीच विरोधाभास निर्माण करणारं असतं. एक निळू फुले यांच्याप्रमाणे दिसतो तर दुसरा बाजारू शिक्षण सम्राट हुबेहूब खलनायक प्रेम चोपडा यांच्याप्रमाणे दिसतो.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.